Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मस उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी युवा नेते रॉकी बगाळे, स्ट्रीट सचिवपदी माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, उपाध्यक्ष अनिल वाघमारे सर यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते त्यांच्या शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, भीमराव बाळगे, तिरुपती परकीपंडला, सचिन जिमी कांबळे, सुधीर लांडे, सहदेव इंपलपल्ली, रमेश हंसापुरे, नूर अहमद नालवर, राजाभाऊ माडनिक, सुमित गडगी, शोभाताई बोंबे, मल्लिकानाथ शोलापुरे, श्रीकांत दासरी, सुभाष वाघमारे, रशीद शेख, सलीम मनुरे यांच्यासह इतर पद पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.